पूजनीय भिक्खू पयारत्नजी यांच्यासोबत आलो असताना देगाव फाटा या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी एका मूर्ती बनवण्यात सुद्धा काम सुरू आहे. पूज्य भंते संघरत्न पयारत्नजी विपश्यना आचार्य, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. थोडक्यामध्ये त्यांचा या ठिकाणी जो आहे तो भिक्खू निवाससुद्धा पाहणार आहोत.
आम्रवन महाविहार, देगाव फाटा, तालुका सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी भव्य अशा 22 फूट बुद्धमूर्तीचं इथं काम चालू आहे. अतिशय सुंदर इथं भंते संघरत्न या ठिकाणी राहतात. यांच्या मार्गदर्शनाखाली पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांचे शिष्य आहेत आमचे गुरुबंधू. हे गुत्तेदार आहेत, इमरोज खान, बहुत अच्छा काम कर रहे हैं. ये इधर हमारे एक शिष्य है भंते सुगत बोधी, भिक्खू सुगत बोधी और आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या फंडातून, त्यांच्या सहाय्याने इथं सुंदर अशा 22 फूट बुद्धमूर्तीचं सुंदररित्या काम चालू आहे. काही दिवसामध्येच बुद्धमूर्तीचं अनावरण आपल्या सर्वांना पाहायला भेटेल. सर्वांचं मंगल हो.
ओके, धन्यवाद. या विहारावर हमेशा राहणारे आणि या ठिकाणचं सर्व काम पाहणारे पूजनीय भिक्खू संघरत्नजी सुद्धा या ठिकाणी. पण त्याचे काय नियोजन आहे या ठिकाणी मूर्तीचं आणि कशा स्वरूपात आलेली आहे, काय याचं नियोजन आहे या ठिकाणी, थोडक्यात सांगा.
काही दिवसापूर्वी एक संकल्प माझ्या मनामध्ये होता आणि तो संकल्प आमदार सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या पुढे तो मांडल्याच्या नंतर त्यांनी लगेच त्याला अनुमती दिली आणि हा बुद्धरूपाचं काम सुरू होत आहे. पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, तसेच आमचे गुरु पूजनीय भदंत पय्यारत्नजी थेरो, पूजनीय भदंत सुगत बोधीजी, सर्व भिक्खू संघाच्या आशीर्वादानं हे बुद्धरूपाचं काम संपूर्ण होत आहे. तसेच परभणीतील एक नामवंत कारागीर गुत्तेदार इमरोजी खान यांच्या एक अतिशय परिश्रमातून वेळोवेळ इथे दिल्याच्या नंतर हे पवित्र असं बुद्धरूप आपणा सर्वांना येणाऱ्या काही दिवसामध्ये सप्टेंबरमध्ये या बुद्धरूपाचं अनावरणसुद्धा होणार आहे. त्याचप्रमाणे आमदारांनी एका विहारासाठी लाईटची सोय, त्याचप्रमाणे काही दिवसामध्ये एक 12 फुटाचा एक विहाराला येण्यासाठी एक रस्त्याचं सुद्धा काम करण्याचा एक शब्द दिलेला आहे, ते सुद्धा काही दिवसामध्ये पूर्ण होईल. आपणा सर्वांना सूचना आहे की आपण सप्टेंबर महिन्यामध्ये या पवित्र अशा बुद्धरूपाच्या अनावरणासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं. सर्वांना धन्यवाद.
या ठिकाणी किती जागा आहे भंतेजी विहारासाठी?
आपल्या विहाराची जागा 1 हेक्टर 63, म्हणजे 5 एकर एवढी जागा आहे. याच्यामध्ये काही दिवसामध्ये एक विहार, भव्यदिव्य विहार विपश्यना सेंटर या ठिकाणी तयार होणार आहे. ते सर्व पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो तसेच संपूर्ण भिक्खू संघ यांच्या मार्गदर्शनाखाली त्या विहाराचं काम आपण काही वर्षामध्ये, काही दिवसामध्ये तो सुद्धा आपण पूर्णत्वास नेण्याचा एक प्रयत्न आहे. ते काही दिवसामध्ये पूर्ण होईल.
भंतेजी, आणखी एक, या ठिकाणी काय काय उपक्रम, ॲक्टिव्हिटीज राबवले जातात या ठिकाणी? उपासक उपासिका येतात का काही?
या ठिकाणी सातत्यानं पौर्णिमेचे कार्यक्रम होतात, त्यानंतर धम्मपरिषद होते आणि आता काही दिवसा आपल्या विहाराचं काम सुरू आहे. काही दिवसाच्या नंतर आपण आम्रवन महाविहार या ठिकाणी पूजनीय भदंत पय्यारतनजी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विपश्यनेचे शिबिर या ठिकाणी एक लावण्याचा एक प्रयत्न आहे. हे सर्व त्या ठिकाणी या विहारासाठी बऱ्याचशा उपासक उपासिकांचं सुद्धा योगदान आहे. बऱ्याचशा बरेचसे उपासक या ठिकाणी या विहाराला सहकार्य करतात आणि त्या सहकार्यातूनच आज हे आम्रवन महाविहार उभा आहे.
धन्यवाद.
25 लाख रुपये म्हणाले ते.
25 लाख म्हणजे अर्धा अर्धा एक 10 लाखाची द्यायची, पण घ्यायची.